नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करत आहे वहिनी साहेब पाककला या चॅनेलमध्ये. ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे. आम्ही याला खोबऱ्याची चटणीच बोलतो, पण तुम्ही सांगा याला दुसरं नाव काय तुम्हाला आवडेल ते. तर याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे ओलं खोबरं, 2 कापून घेतलेले कांदे, 2 टॅमॅटो, सुक्या लाल मिरच्या, लसूण, मीठ, हळद, तेल.
आता आपण कढई तापायला ठेवलेली आहे.
आपली कढई गरम झालेली आहे. आपण यात घालणार आहोत तेल. खोबरं घालूया. खोबरं लाल करून घ्यायचं. खोबरं आपलं लाल झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण खोबरं लाल करून घ्यायचे. आणखीन एक 2 मिनटं लाल करूया. खोबरं काढून घेणार आहोत. भाजून मिरच्या भाजून घेणार आहोत आणि लसूण पण. मिरच्या जास्त नाही भाजायच्या, तर लगेच करपल्या जातात. थोड्याशाच भाजायच्या आणि काढून घ्यायच्या लगेच. कांदा घालूया. कांदा पण थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. आपला कांदा थोडासा लाल झालेला आहे. आणखी थोडे 5 मिनिटं लाल झाला करूया. आमची खोबऱ्याची चटणी माझ्या नणंदबाईंना खूप आवडते. त्या नेहमी सांगतात मला ही बनवायला. आज त्यांच्यासाठी ही बनवलेली आहे खास.
वा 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 वा. आणि त्यामुळे तुम्हाला का कळून जाईल की ही रेसिपी खरंच खूप छान आहे.
नंतर आणि आता आपण यात टोमॅटो घालूया.
आता एक कधी काढणार?
आता आपण त्यात टोमॅटो घातलेला आहे.
थोडंसं मीठ घालूया, म्हणजे टॅमॅटो लवकर शिजला जातो, लवकर पाणी सुटतं ना, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं टॅमॅटोला. ही चटणी तुला दुसरं काय आवडतं ते बनवूया आपण.
मला ना शेंगदाण्याची मिरची टाकली ना कालची ती चटणी.
अजून भेंडीची. आपला टॅमॅटो झालेला आहे आणि याच्यात हळद आणि मीठ घातलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. हे काढून घेऊया आपण आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया सगळं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ही चटणी करून बघा, खूप मस्त लागते. डोशांबरोबर तर खूप छान लागते. ते आपण थंड करून घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. थोडी बारीक करावी लागेल, थोडंसं, अगदी थोडंसं झालं आहे. झालेली आहे आपली. आपण गॅस ऑन करूया. थोडंसं तेल घालूया.
ही फोडणीची तयारी चालू आहे आता.
हो. अशा पद्धतीने बारीक करायची. घेऊया. तेल घातलं होतं फक्त. जर तुम्हाला ज्या जिरी मोहरी वगैरे घालायची असेल तर तुम्ही घालू शकता आपल्या आवडीनुसार. आम्हाला नाही आवडत म्हणून आम्ही नाही घातलं. आता थोडंसं घालूया, मला आळणी वाटत आहे म्हणून. एक 5-1 मिनिटं आपण याला फ्राय करूया. आपली चटणी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया.
कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची पाककला? पाककला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
मम्मी, मस्त झाली चटणी. तू पण खा. तुम्ही बी करून बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.